आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर संविधान मध्ये जे अधिकार दिलेले आहेत, मध्ये बालकांचे अधिकार असतील, आपल्या सर्वांचे अधिकार असतील, आणि badlapurमध्ये जी घटना झाली तिचा निषेध करण्यासाठी देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई, सर्व पक्षाचे अध्यक्ष, सर्व आजी माजी आमदार, आजी माजी नगरसेवक आणि सर्व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, सर्वप्रथम महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही badlapurच्या घटनेचा या ठिकाणी निषेध करतो. आणि या राज्यामध्ये कायद्याचं राज्य राहिलं नाही. या राज्यामध्ये नरधामावरती कुठल्या प्रकारचा पोलिसांचा अंकुश नाही, गृहमंत्र्याचा अंकुश नाही. कुठल्या प्रकारे तुम्ही आणि आम्ही, तुमचे आणि आमचे मुलं बाळं सुरक्षित राहू शकत नाही. या सरकार चले जाओ आणि ह्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. बोलणारे बरीचशी मंडळी आहेत. मी अधिक न बोलता महाविकास आघाडीच्या वतीनं या सरकारचा आणि या घटनेचा निषेध करतो. आणि जो कोणी गुन्हेगार आहे, मग कोल्हापूरमध्ये घटना घडली, मुंबईमध्ये घडली, पुण्यामध्ये सुद्धा घटना घडलेली आहे, या दौंडमध्ये सुद्धा ती घटना घडलेली आहे.